देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
काँग्रेस पक्षाचे नेते खासदार राहुलजी गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या भाजपा आणि महायुतीच्या वाचाळवीरांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल केला आहे. पुरोगामी महाराष्ट्राची संस्कृती, राजकीय परंपरा संपवण्याचा उद्योग 2014ला सुरू झाला. तो रोज खालच्या पातळीवर जात आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या शिवसेनेचे नेते दररोज महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला काळीमा फासत आहे आणि त्यांचे नेते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांचा या वाचाळवीरांना मूक पाठिंबा आहे. हे अत्यंत धोकादायक आहे. भाजप नेते तरविंदर मारवाह, मंत्री रणजित बिट्टू, शिंदे गट आमदार संजय गायकवाड आणि खासदार अनिल बोंडे यांच्यावर त्वरित कार्यवाही करण्याऐवजी त्यांना पाठीशी घालणारे त्यांच्या पक्षाचे नेते त्यांच्या एवढे दोषी आहेत. खासदार राहुलजी गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या या गद्दारांना निफाड विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष सचिन खरताळे यांच्या अध्यक्षतेखाली जोडे मारो व रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विनायक शिंदे, भैया काका देशमुख, नंदकिशोर कापशे, शहर अध्यक्ष स्वप्नील बिनायकिया, तालुका उपाध्यक्ष अलीभाई शेख, प्रभाकर हुजबंद, रामदास जमधडे, सामाजिक कार्यकर्ते दादाराव राऊतकर, सचिन गवळी, दीपक शिंदे, राकेश निकाले, दीपक आढाव, तोशिफ राजे, ऋषिकेश सोनवणे, महेश शिरसाट, विलास जाधव, विश्वजित आहे, नाना माळी, योगेश गवले, सागर साळवे, कुणाल साळवे, सोपान वाहाक, तेजस मोरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन डेकळेसह स्वप्नील बिनायके, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.